मंडळी, तुम्ही अनेकदा पाहिलं असेल किंवा ऐकलं असेल, देवी बसल्याच्या काळामध्ये अनेक जण देवीची श्रद्धा म्हणून चप्पल सोडल्याचं आपल्याला पाहायला मिळतात. परंतु इथे जरा वेगळंच प्रकरण आहे. थंबनेल बघून तुमच्याही लक्षात आलंच असेल की मी कोणाबद्दल बोलतोय. वाल्मिक कराड हे मागील काही वर्षांपासून चप्पलच घालत नाहीत. परंतु वाल्मिक कराडांचं चप्पल सोडण्यामागे एक आगळं वेगळं कारण आहे. तर पाहूयात काय आहे ते कारण. त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. नमस्कार मंडळी, मी अनंत आणि तुम्ही बघत आहात कव्हरेज डॉट कॉम. तर मंडळी, व्हिडिओला सुरुवात करायच्या अगोदर एक महत्त्वाची आठवण. जर तुम्ही आत्तापर्यंत आपल्या कव्हरेज डॉट कॉम या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. वाल्मिक कराड सरपंच santosh Deshmukh यांच्या हत्येपासून सतत चर्चेत असलेलं नाव. याच वाल्मिक कराडांवर सरपंच santosh Deshmukh यांच्या हत्याकांडामध्ये खंडणी मागितल्याचा आरोप आहे. वाल्मिक कराडांचा इतिहास जर बघायचा झाला तर तुम्ही वाल्मिक कराडांचा व्हिडिओ पाहिला असेल किंवा त्यांना प्रत्यक्षात पाहिला असेल. हे बघून सर्वांनाच एक प्रश्न पडतो की कराड पायामध्ये चप्पल का घालत नाहीत? तुम्हाला वाल्मिक कराडांच्या पायात कधीही चप्पल अथवा बूट दिसणार नाही. अनेकांनी शंका व्यक्त केल्या, अनेकांच्या मनात प्रश्न येत होते की वाल्मिक कराड पायात चप्पल का घालत नाहीत? तर त्यामागे एक खूप मोठे कारण आहे, तेच आपण आता पाहणार आहोत. एकेकाळी गोपीनाथ मुंडे होते त्यावेळेस बबन गीते आणि वाल्मिक कराड हे एकदम जवळचे जिवलग मित्र होते. परंतु ज्यावेळेस धनंजय मुंडे गोपीनाथ मुंडे यांच्यापासून दूर गेले त्यावेळेस वाल्मिक कराड हे धनंजय मुंडे यांच्यासोबत गेले, तर बबन गीते हे गोपीनाथ मुंडे यांच्यासोबत म्हणजेच पंकजाताई मुंडे यांच्यासोबत राहिले. परंतु यामुळे बबन गीते व वाल्मिक कराड यांच्या मैत्रीमध्ये दुरावा आला. तो दुरावा इतका वाढत गेला की तो दुरावा दुश्मनीमध्ये बदलला गेला आणि एकमेकांचे जिवलग मित्र असणारे एकमेकांचे कट्टर दुश्मन बनले. तर यामध्येच वाल्मिक कराडांनी एक शपथ घेतली की जोपर्यंत बबन गीतेची आणि माझी दुश्मनी संपत नाही किंवा माझा दुश्मन संपत नाही तोपर्यंत मी चप्पल घालणार नाही. हे झालं वाल्मिक कराडांच्या बाबतीत. असं सांगितलं जातं की याच गोष्टीमुळे वाल्मिक कराड चप्पल घालत नाहीत. परंतु दुसरी व्यक्ती आहेत बबन गीते. बबन गीते यांनी सुद्धा अशीच शपथ घेतली की जोपर्यंत वाल्मिक कराडची आणि माझी दुश्मनी संपत नाही तोपर्यंत मीही केस कापणार नाही. त्यामुळेच मित्रांनो, तुम्हाला बबन गीतेंचे दाढीचे असोत किंवा डोक्याचे असोत केस वाढलेले दिसतात. तर मंडळी, वाल्मिक कराड यांचं चप्पल न घालण्याचं हेच कारण सांगितलं जातंय, तर बबन गीते यांचे सुद्धा केस न कापण्याचं हे कारण सांगितलं जातंय. मंडळी, तुम्हाला कसा वाटला हा व्हिडिओ? व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या कव्हरेज डॉट कॉम या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.